Lagnanantar hoilch prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी जेव्हा पोलिसांसमोर येते तेव्हा पोलिसांना नंदिनी आता सांगू लागते की खरंच जीवाची यामध्ये काहीच चूक नाही आहे. पण आता ते जीवालासुद्धा सांगत असते की आता तुम्ही जे काही केलेलं आहे ते खरंच चुकलेलं आहे, म्हणजे आपण कायदा हातात घ्यायला नको होतं. जसं दीपकने केलं तसंच आपणही केलं, यातही आपली चूकच आहे, कारण त्याच्याबरोबरीला त्याला उत्तर हे आपण द्यायला हवं होतं, पण ते कायद्यामार्फत द्यायला पाहिजे होतं. ही तर आपली चुकी झाली आहे. पण सर मी तुम्हाला सांगू का, जीवा हे वागले आहेत त्यामागे कारणंही तशीच आहेत, कारण दीपकने आजपर्यंत मला त्रास देण्यासाठी खूप काही गोष्टी केल्यात आणि तसंच त्या दिवशीही केलं. आश्रमातील सगळ्याच जणी आता बाहेर गेलेले होते, मुलंसुद्धा आणि आतमध्ये ज्या काही बायका आहेत त्यासुद्धा नाटकासाठी ती लोकं बाहेर गेले होते आणि त्याच संधीचं सोनं आता दीपकने साधलं होतं आणि दीपकने मला खूप त्रास दिला. त्या दिवशी माझ्यावर जो काही प्रसंग घडला तो कोणाच्याही वाटेला यायला नको. मी त्याला सांगत होते की हे सगळं करू नको, पण माझ्याकडनं त्याने खूप काही गोष्टी करून घेतल्या. पण त्याच वेळेला आता नेमका जीवा आला. जीवा जर आला नसताना तर मी आज या जगात नसले असते. हे शब्द जेव्हा आता नंदिनीच्या तोंडातनं निघतात तेव्हा मात्र जीवा नंदिनीच्या तोंडावर हात ठेवतो आणि तिला पुढचं वाक्य बोलू देत नाही. त्याच वेळेला आता इकडे हे सगळं बघून काव्या मात्र एकदमच चकित झालेली असते. काव्याला पुढे काय बोलावं हे समजत नाही. काव्या शांत उभी राहते आणि जे काही चाललेलं आहे ते बघत असते. तर इकडे मात्र आता पोलीस जे असतात ते म्हणत असतात की तुम्ही जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे मोहिते मॅडम, त्यामुळे आम्हाला आता या केसचा स्टडी करणं खूप सोपं झालेलं आहे. त्याच वेळेला आता मात्र मोहिते मॅडम नाही, सॉरी सॉरी, आता तुमची ओळख ही जीवाची बायको म्हणून करायला हवी ना, म्हणजे तुम्ही आता देशमुखांच्या सूनबाई आहात. त्यानंतर आता तुम्ही ना स्टेटमेंट तर दिलेला आहे, यावर जरा सही करा. आता ज्या उजव्या हातालाच सही करताना तिला त्रास होईल म्हणूनच जीवा तिथे जातो आणि जीवा आता नंदिनीला सही करताना देखील मदत करतो. त्याच वेळेला आता नंदिनीला खूप छान वाटतं, त्याचसोबत मालिनीला सुद्धा कळून चुकतं की जीवा आणि नंदिनी कुठेतरी आता चांगल्या संसाराला लागलेले आहेत, त्यामुळे तिच्या डोळ्यात सुद्धा तो आनंद दिसत असतो. इकडे जीवा नंदिनीला मदत करतो म्हणून ती सही तर होते, तर इकडे मात्र पोलीस देखील आता जीवाचं कौतुक करतात आणि नंदिनीला म्हणतात की आता मला कळलेलं आहे की तुम्ही यांच्या बायको आहात आणि जीवा तुम्ही सुद्धा खूप लकी आहात हा, नंदिनी तुमची बायको आहे, आता तुमची ओळख अशी राहील नंदिनीचा जीवा म्हणून. आणि हे जेव्हा आता पोलीस बोलतात तेव्हा मात्र आता जीवा आणि नंदिनीला हसू येतं. तर इकडे आता नंदिनीला रूममध्ये जायचं असतं म्हणून जीवा नंदिनीच्या हाताला धरतो आणि एका तिच्या खांद्यावर ठेवतो आणि तिला हळू आरामात घेऊन जातो. तर काव्या मात्र हे सगळं पाहतच राहते. आता जीवा आणि नंदिनी रूममध्ये आलेले असतात, तर जीवा नंदिनीला म्हणत असतो की सावकाश हा या, तर त्यावेळेला आता नंदिनीला हे सगळं आठवतं की जीवाने आपल्याला बायको म्हणून कसं स्थान दिलेलं होतं, पोलिसांसमोर देखील आपली बाजू घेतलेली होती. हे क्षण नंदिनीला आठवत असतात आणि म्हणूनच नंदिनी आता जीवाचे आभार म्हणत असते आणि म्हणत असते की आज मला खरंच खूप छान वाटतंय, मी धन्य झाल्यासारखे वाटतंय मला. तर आता जीवा म्हणत असतो की एवढं हाताला लागले, त्रास होतोय तरी काही सुधारणार नाही. त्याच वेळेला आता जी काही नंदिनीच्या हाताला बँडेज लावलेलं असतं ते बँडेजची जो काही धागा असतो तो आता जीवाच्या घड्याळाला अडकतो. तर आता इथे मात्र नंदिनी म्हणत असते, यार रोमॅन्टिक यार, हे सगळं फिल्ममध्ये होतं आणि आज माझ्यासोबत झालेलं आहे. मलासुद्धा कधी ना कधी असं वाटायचं, आज माझी ती फिल्म फॅन्टसी कंप्लीट झालेली आहे. जीवा म्हणतो, अगं काय हे साधं हाताला जो बँडेज लावलेला आहे त्याचा धागा माझ्या घड्याळाला अडकलाय, ह्याच्यामध्ये काय आली फॅन्टसी? त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, अहो मी तुम्हाला तेच सांगते ना, तुम्ही ना मूव्ही बघा तेव्हा कुठे जाऊन तुम्ही रोमॅन्टिक व्हाल. खरंच तुम्ही ना काय बोलावं आता, असं देखील नंदिनी बोलत असते. त्यावर जीवा म्हणतो, बस बस बस, किती बोलशील ते, तुझा ना हा फुल टॉक टाईम काही संपत नाही गं. त्यावर आता नंदिनीला हसू येतं. नंदिनी आता एका वेगळ्याच स्वप्नात हरवून जाते. त्यामुळे आता जीवा नंदिनीला म्हणतो की काय चाललंय मॅडम. त्यानंतर आता तो तिला तिच्या हाताला ती बँडेज पूर्णपणे पुन्हा लावून देत असतो, पण त्या बँडेजचा जो क्लिप असतो तो नंदिनीने स्वतःकडे लपवून ठेवलेला असतो. इकडे मात्र नंदिनीची बडबड सुरू असते. नंदिनी जीवाला म्हणत असते की आज मला खूप छान वाटलं, मी तर तुम्हाला म्हणत होते ना की तुम्हाला मी वेगळं करते, आपलं जर पटत नसेल पण आता नाही वाटत आहे मला तसं, कारण आज सगळ्यांसमोर तुम्ही जो काही स्टँड घेतला आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात ना म्हणून. तर इकडे मात्र आता काव्या पुस्तक वाचत बसलेली असते. तर इकडे पार्थ मात्र तिची मजा घेत असतो. पार्थ म्हणत असतो, तुमचं चाललंय काय हो, अभ्यास करायचा तर अभ्यास करायचा ना. त्यावर आता इथे काव्या म्हणत असते की माझा अभ्यास मी करेन, तुम्ही मला शिकवू नका. त्यावर पार्थ आता काव्याला म्हणत असतो, तुमचं ना सेम टू सेम आहे ना त्या जीवासारखं आहे. त्यावर काव्या म्हणते, त्या जीवाची आणि माझी तुलना करू नका. तर पार्थ म्हणतो, राहिलं बाबा चालेल. तर त्यानंतर आता काव्या म्हणत असते, आता बोललाच आहेत तर बोला ना. तर आता पार्थ म्हणतो, अगं तू आता कशी मला उत्तर देत आहेस, तशीच लहान असताना जीवासुद्धा आईला उत्तर द्यायचा, अभ्यास करतोय सांगायचा, पण पुस्तक असायचं उलटं. त्यावर आता काव्या म्हणत असते, मग मी उलटं नाही धरलेलं, पुस्तक सरळच आहे. आणि जेव्हा काव्या ते पुस्तक बघते तर खरंच तिने ते उलटं धरलेलं असतं आणि म्हणूनच आता काव्या त्याच्याकडे पाहत राहते. तर पार्थला मात्र काव्याचं हे वागणं बघून हसू येत असतं. तर आता इकडे मात्र काव्याला कळतं की बघितलं ना, हे सगळं काही त्या जीवामुळे होत आहे आणि माझ्यावर हसतायत. त्यानंतर आता मात्र काव्याला राग येतो आणि काव्या आता रूममधून जायला निघते. तर इकडे मात्र पार्थ म्हणतो की रागवलेली मांजर कधी शांत होणार आहे, किती चिडते ही मांजर, असं बोलतो तो ते फक्त मनामध्येच. तर इकडे मात्र आता काव्या जी असते ती रूममधनं बाहेर निघून गेलेली असते. तर इकडे जीवा आणि नंदिनीचं बोलणं हे सुरूच असतं. नंदिनी बोलत असते आणि म्हणत असते की मी ठरवले आता तुमच्यासोबतच कायम राहायचं, कारण तुमच्या वागण्यावरनं बोलण्यावरनं मला तर कळलेलं आहे की तुम्हालासुद्धा हळूहळू का होईना आपलं नातं आवडायला लागलेलं आहे. त्यावर आता जीवा नंदिनीला काहीच बोलत नाही. नंदिनीची बडबड असते तर जीवा तिच्याकडे पाहत राहतो. तर नंदिनी म्हणत असते, जनरली जे काही नवरे असतात ना त्यांना ही बायकोची बडबड नको असते ना, म्हणून कानात ना इयरफोन घालून बसतात, पण मला माहिती आहे तुम्ही तसे नाही आहात. त्याच वेळेला जीवाला तो प्रसंग आठवतो ज्या वेळेला आता ते दोघंही जण भेटलेले असतात, त्यावेळेला त्याने सुद्धा असाच इयरफोन घातलेला होता, कारण त्याला नंदिनीची बडबड ऐकायची नसते. तर आता नंदिनी इथे जीवाला म्हणत असते, तुम्ही त्यातले नाही आहात ना? तर जीवा नाही असं म्हणतो. तर नंदिनी जीवाला म्हणते, ठीक आहे, तुम्ही ना माझ्या हाताला जी क्लिप लावायची आहे ती शोधा, मी येतेच फ्रेश होऊन, असं बोलून आता नंदिनी तिकडनं जायला निघते. तर नंदिनीच्या हातातच ती क्लिप असते आणि तिने जीवाला आता ती क्लिप शोधायला तिथेच सांगितलेलं असतं. जीवा आता बेडवर बघतो तर बेडवर आहे ना खूप साऱ्या कपड्यांचा पसारा पडलेला असतो. तो म्हणत असतो, या बाईच्या हाताला लागले चकाचक बाईच्या, पण मला तर सगळंच आवरायला लागते. तेवढ्यातच त्याला त्याच्या मित्राचा फोन येतो. तर आता तो मित्राला म्हणत असतो की अरे तू काय यार, माझा बड्डे आता कुठे, परवा माझा बड्डे आणि तू काय आतापासून शुभेच्छा देतोय. त्यावेळेला आता नंदिनीला कळतं की जीवाचा वाढदिवस आहे. ती विचार करते की जीवाच्या वाढदिवसाला छान अशी अरेंजमेंट करते, त्याला सरप्राईज देते, त्याच्यासाठी केकही ऑर्डर करते आणि त्याचसोबत त्याच्या आवडीचं जेवणही बनवते. पण त्यानंतर तिच्या लक्षात येतं की नको बाबा, कारण तिला ॲनिव्हर्सरीचा तो प्रसंग आठवतो. त्यानंतर आता मालिनीबरोबर नंदिनी गप्पा मारत असते. नंदिनी मालिनीला म्हणत असते की आजचा दिवस माझ्यासाठी खरंच खूप छान आहे, माझ्यासाठी जीवानी खूप काही केलेलं आहे आणि म्हणूनच मला देखील असं वाटतं की जीवासाठी काहीतरी करावं, जीवाचा वाढदिवस स्पेशल करावा. त्यावर मालिनी म्हणते, तुझ्या मनात आलंय ना मग कर ना स्पेशल. त्यावर नंदिनी म्हणते, नाही हो, तो ॲनिव्हर्सरीचा प्रसंग आठवला ना आई की मला टेन्शनच येतं. परंतु आता इकडे मालिनी म्हणत असते की काही काळजी करू नकोस, जीवाचा वाढदिवस आहे ना, त्याला सरप्राईजेस आवडतात, आपण करूया. तर त्यानंतर आता मालिनी नंदिनीला म्हणत असते, मग कुठपर्यंत आली सरप्राईजची तयारी? तर त्यावर नंदिनी सांगत असते की मी बऱ्याच गोष्टी ठरवल्या आहेत, त्याच्या आवडीचं जेवण आणि बड्डेचा केक आपण ऑर्डर करायचा. तर इकडे मात्र आता काव्या कपाटामध्ये ते जॅकेट बघते, जे जॅकेट तिने जीवाला दिलेलं असतं आणि ते जॅकेट पार्थच्या कपाटात असतं. म्हणूनच ती पार्थवर भयंकर चिडलेली असते आणि दुसऱ्यांच्या गोष्टी अशा वापरायला आणि त्याच्यावर हक्क दाखवायला जरा देखील लाज वाटत नाही का असं ती म्हणते. त्यावर मात्र आता पार्थ देखील तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन म्हणतो की तुम्हाला ह्या जॅकेटवरनं कळलेलं आहे की हा जॅकेट माझ्याकडे आहे तर हा जीवाचा आहे म्हणून, पण तुम्ही एक गोष्ट विसरताय वाटतं. मला असं वाटतंय तुम्ही इतक्या चिडलायत म्हणजे तुमचीसुद्धा अशीच कोणती तरी जवळची वस्तू जी आहे ती नक्कीच तुमच्या ताईने तुमच्यापासून हिरावून घेतलेली आहे. त्यावर आता जी काव्य असते ती म्हणत असते की हो, तुम्ही समजताय ना ते बरोबर आहे, कारण माझ्या एकदमच जवळची असणारी एखादी गोष्ट माझ्यापासून माझ्या ताईने हिरावून घेतलेली आहे. त्यावर पार्थ तिला विचारतो काय आहे ते. त्यावर आता काव्या मात्र पार्थकडे पाहत राहते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटतोय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.